देश महासत्ता होणार आहे आणि देश ज्या वेळेला महासत्ता होणार आहे, त्यावेळेला आपण फक्त शहरी भागाचाच विकास करत चाललेला आहे. आपण ग्रामीण भागामध्ये ज्या फॅसिलिटी पाहिजेत, आज साधं जर आमच्या जिल्हा परिषदच्या मराठी शाळेमध्ये मुलांसाठी किंवा मुलींसाठी टॉयलेट नसेल, तर महासत्तेची स्वप्न आपण कशाला बघायची त्याच्यामध्ये? तर या बेसिक रिक्वायरमेंट ज्या आहेत, त्या बेसिक रिक्वायरमेंट आपण घेऊन त्याच्यामधून जसं शहराचा विकास होणं गरजेचं आहे, तसं ग्रामीण भागाचा सुद्धा विकास होणं गरजेचं आहे. 25-30 वर्षापूर्वी आपण कुठल्या कंडिशनमध्ये होतो, आपली घरची परिस्थिती काय होती, आपली घरं कशी होती, आपलं राहणीमान कसं होतं आणि आज त्याच्यामध्ये काय आहे, हा जो बदल झालेला आहे ना, हा बदल या शिक्षणामुळे झालेला आहे. एक अशी परिस्थिती आहे की सगळ्यांचा ओढा आज शहरांच्याकडे जाण्याच्या संदर्भात आहे. ग्रामीण भागाकडे जायचं कमी आहे, पण या संधी तुलनेत कमी असल्यामुळे ग्रामीण भागामधल्या तरुणांना बेरोजगार जास्त त्या ठिकाणी राहावं लागतं. आणि ग्रामीण भागातली जी मुलं आहेत, या मुलांना जर त्यांच्याच गावात रोजगाराची संधी जर उपलब्ध करून दिली किंवा त्यांच्याच भागात रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली, तर त्यांचं जीवनमान उंचवल्याशिवाय राहणार नाही. या हेतूनच ग्रामीण भागातील तरुणांना उद्योग उभारण्यासाठी प्रशिक्षण देऊन आर्थिक सक्षम करण्यासाठी सरकारकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. याच्यात परत एकदा सांगतो की केंद्र सरकारच्या काही योजना आहेत आणि राज्य सरकारच्या सुद्धा काही योजना आहेत. लोकांचा, सगळ्याच आईवडिलांचा असा समज झालेला आहे की मुलाला शाळेला किंवा कॉलेजला पाठवायचं म्हणजे त्यांनी नोकरीसाठीच जायचं, ज्ञान मिळवण्यासाठी जायचं नाही. डिग्री मिळाली पाहिजे तर नोकरीसाठी, कारण सगळ्यांची काही आर्थिक परिस्थिती तितकी चांगली नसते आणि म्हणून आईवडील असा विचार करतात. आज तुम्ही ITIमध्ये आहात, तुम्हाला मी सांगतो की आज महाराष्ट्रामध्ये आणि इथं अवसरीला पण हे गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, आपण इथं पॉलिटेक्निक काढलं, सगळ्यांच्यासाठी वसतिगृह काढली, स्टाफसाठी आपण स्टाफ क्वार्टर्स काढले आणि जे जे लागेल ते ते त्या त्या वेळेला या कॉलेजला पुरवायचं काम आम्ही मंडळी त्याच्यामध्ये करत असतो. अर्थात ही ताकद तुम्हीच आम्हाला दिलेली आहे आणि म्हणून मला आपल्याला एक सांगायचं आहे, गुणवत्ता म्हणजे फक्त डिग्री नाही. आजकाल दोन गोष्टी आहेत. आमच्या शाळेचा निकाल 100% लागला, खूप हौसेने सांगतात शिक्षक मंडळी, पालक, मुलं सगळे, 100% लागला, पण प्रवेश मिळायला नंबर लागलाच नाही, कारण 85% मार्क मिळाले आणि ॲडमिशन 86लाच बंद झाली, मग 85वाला मागे राहिला. मेडिकलला तर 89-90% वाल्याला सुद्धा मेरिटवर त्या ठिकाणी ॲडमिशन मिळतेच असं नाही, कारण मी 5 वर्ष या विभागाचा मंत्री म्हणून काम करत असताना मला अनेक लोक, पालक, विद्यार्थी येऊन भेटायचे आणि त्याच्यातून त्यांच्या चेहऱ्यावरच्या भावना मला समजायच्या. तर जसं मी विषयाची आवड सांगितली तसं शिक्षण आणि रोजगार, रोजगार म्हणजे नोकरी नव्हे नुसती, नोकरी मिळाली तर उत्तम, पण रोजगार म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या बलबुत्यावर आपण काही उत्पन्नाचं साधन निर्माण करू शकतो का, हा खरा प्रश्न. शेजाऱ्याचा मुलगा इंजिनिअरिंगला गेला, मग माझाही मुलगा इंजिनियर झाला पाहिजे. शेजाऱ्याचा मुलगा डॉक्टर झाला तर माझाही मुलगा डॉक्टर झाला पाहिजे. शेजारने पैठणी आणली म्हणजे मी पैठणी आणलीच पाहिजे, असं नाही, एवढ्यापुरतं ते मर्यादित नाही आहे. त्यामुळं आपली आवड काय आहे ती आवड ही अधिक महत्त्वाची आहे. आणि मी आज जरी आपल्यासमोर आमदार म्हणून किंवा मंत्री म्हणून बोलत असलो तरी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स असतो आणि तो कॉम्प्लेक्स आपल्याला सुधरू देत नाही आणि त्याच्यामुळं नक्की माझ्या आयुष्यामध्ये पुढं काय होणार आहे याचं मार्गदर्शन तुम्हाला झालं पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी शाळेत होतो, 11वीपर्यंत निरगुडसरलाच होतो, मराठी मीडियमच्या शाळेमध्ये होतो. फार काय हुशार विद्यार्थी नव्हतो, जेमतेम मार्क पडायचे, पास होणार का नाही याची चिंता असायची. पण तरी पण मी झालो राज्याचा शिक्षण मंत्री. म्हणजे जो तुमच्यासारखाच कॉम्प्लेक्स माझ्या मनामध्ये असताना त्या पदापर्यंत आणि त्याच्यासारख्या आणखीन अनेक, आता रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलवर आमची जी कमिटी आहे त्या कमिटीमध्ये मी काम करतो. जवळजवळ 10,000 मुलं आज त्या संस्थेमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेतात आणि त्यांच्या पॉलिसीज आम्ही ठरवतो. शिक्षण मंत्री म्हणून सुद्धा आम्ही त्या पॉलिसीज त्या ठिकाणी ठरवल्या. यापूर्व काळामध्ये मी आधी तुम्हाला आयुष्यात जीवनात काय बनायचं आहे, लहानपणी आपल्याला शाळेत जेव्हा विचारायचे तू मोठा झाल्यावर काय होणार आहे, तर पोरं एक जण सांगायचं मी डॉक्टर होणार आहे, एक जण सांगायचं मी इंजिनियर होणार आहे, एक जण सांगायचं मी पोलीस होणार आहे, शिक्षक होणार आहे, कोणी सांगत नाही. तर हे मुलं सांगतात. तसं तुम्ही ITIची मुलं जरी असलात तरीसुद्धा इंजिनिअरिंग पॉलिटिक्सच्या मागे जरी असला तरी तुम्हाला नक्की पुढं काय करायचं आहे याचं चिंतन करून तुमचा मार्ग पहिला तुम्ही निश्चित करा आणि त्याच्यासाठी जर काही अडचणी आल्या तर त्या अडचणी सोडवण्याच्यासाठी आज आम्ही सगळेजण या ठिकाणी बसलेलो आहोत. आता मी माझे वडील आमदार होते 67 साली, 67 ते 72, आणि नंतर मी बहुतेक 73ला 11वी पास झालो. माझे वडील मला घेऊन गेले शरद पवार साहेबांच्याकडे, याला नोकरी लावा. कुठं नोकरी लावायची? राज्य बँकेत नोकरी लावा. मग त्यांनी फोन उचलला, चेअरमनला फोन केला राज्य बँकेचे, सांगितलं की यांना एक नोकरी देऊन टाका म्हणून. आम्ही गेलो भेटायला चेअरमनला. चेअरमन म्हटले, ठीक आहे, तुम्ही अर्ज द्या, 8 दिवसांनी या, काम करून टाकतो. आम्ही बाहेर आलो, मी परत आत गेलो आणि चेअरमनना सांगितलं की मला नोकरी करायची नाही, मी वडिलांच्या समाधानासाठी आलो आहे, तुम्ही माझं काम करू नका. आणि वाटतं जास्त उपयोग नाही, बाकीची व्याख्यानंसुद्धा चांगली व्याख्यानं होतील. मी या परिसंवादाला मनापासून शुभेच्छा देतो. आलेल्या सर्व पाहुण्यांचं मनापासून स्वागत करतो.